नमस्कार, राम राम. आजच्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. आजचा जो विषय आहे आपला सोयाबीन. सोयाबीन आता सर्वत्र काढणी चालू आहे, तर शेतकऱ्याची याच्यातून कशी परेशानी चालू आहे त्याविषयी आपण बोलणार आहोत. आता पहिला जो काढणीचा भाग आहे तो मजुराची कमतरता. मजुराची कमतरता एवढी आहे की सगळीकडे सोयाबीन काढाय आल्यामुळं कमतरता आहे आणि मजुराचा काढणीचा भाव त्याच्यामुळं शेतकऱ्याची जास्त परेशानी होत आहे. मजूर एकरी साडेसहा हजारापस्तर पैसे गेलेले आहेत. मग ते वाहन भाडं त्याच्यात अलग आला जो वाहन भाडं हजार, दीड हजार, दोन हजारला किलोमीटरवर, आणि पुन्हा ढिगा ढिगावर त्यांचे दोन माणसं त्यांचे हजार रुपये, असं एकरी सोयाबीनचा काढणीचा खर्च व्हायला दहा हजार रुपये. ही झाला मजुराचा. आता हे दुसरे पावसाचे वातावरण. कालपासून तेर परिसरात जोरदार पाऊस चालू आहे, त्याच्यामुळं शेतकऱ्याचं अतोनात नुकसान होत आहे. आज बी भरपूर पाऊस झालेला आहे भंडरवाडी, तेर, कोळेवाडी या भागात अस आणि त्याच्यामुळं शेतकऱ्याचं नुकसान भरपूर होत आहे. हवामान विभागानं वीस तारखेपासून पाऊस सांगितला होता, तर आता शेतकऱ्याची सगळीचे सोयाबीनचे काढणीची धांदल आणि पावसाची धांदल एकच येणार आहे, येणार नव आलेली आहे. पाऊस तिकडं कोळेवाडीलाही चालू आहे. त्यानंतर सोयाबीन भरडण्याचा खर्च, तर एक कट्टा भरडाया सोयाबीनला दीडशे रुपये आहे, एक कट्ट्याला दीडशे. पुन्हा सोयाबीन वाहतूक खर्च, घरापस्तर माल नेण्याचा खर्च, असे मिळून एक एक कट्ट्यामागं दोनशे रुपये खर्च येतो. सोयाबीन काढलेल्या ढीग ढीग झाकण्याचा खर्च, याच्यावर लागणारे जे कापड आहे ते त्याला दोन ते अडीच हजार लागतात. हे नाही झाकावं तर पावसानं नुकसान होते आणि झाकावं तर रात्री चोरून चोरं काढून नेतात. ही एक शेतकऱ्याची परेशानी आहे. लागला नाही तेवढा. आमच्या गावात भरपूर पाऊस झालेला आहे. ऊसाचे, सोयाबीनचे भरपूर नुकसान झालेले आहे. ऊस तर टोटल आडवा झालेला आहे. आताच काढलेल्या सोयाबीनचे असे नुकसान झालेले आहे पावसामुळे.
हे बघा, सोयाबीनमध्ये पाणी साचले आहे भरपूर. काढाय आलेल्या सोयाबीनचे नुकसान आहे. गुडघाभर पाणी आहे.